मागील दोन दशकांपासून पोलादपूर तालुक्यात सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या पोलादपूर तालुका रहिवासी संघ Pune यांच्या वतीनं दरवर्षी समाजात विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळालेल्या व्यक्तींचा सन्मान केला जातो. पोलादपूर तालुका रहिवासी संघाचे अध्यक्ष किसनराव भोसले यांच्या नेतृत्वात शैक्षणिक, प्रशासकीय सेवा, इतिहास, क्रीडा, उच्च शिक्षण, रक्षा सुरक्षा, सक्षम महिला समाजाचा आधार या संकल्पनांच्या आधारे समाजाला सक्षम करण्याचं काम पोलादपूर तालुका रहिवासी संघ Pune सातत्यानं करत आहे. यावर्षी देखील संघाच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते सायंकाळी सात वाजेपर्यंत टाटा हॉल, बीएमसीसी महाविद्यालय, डेक्कन, Pune येथे आयोजित करण्यात आलाय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर पाकिस्ताननं केलेल्या भ्याड हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधील तणाव वाढला. याचे रूपांतर युद्धजन्य परिस्थितीमध्ये झालं. परंतु या परिस्थितीमध्ये भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पूर्ण करून पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलं. भारतीय सैनिकांचा हाच धागा पकडून यावर्षी संरक्षण या संकल्पनेवर कार्यक्रमाचं आयोजन पोलादपूर तालुका रहिवासी संघातर्फे करण्यात आलं होतं. आयोजित कार्यक्रमात लेफ्टनंट जनरल जगदीश बी चौधरी सर यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभणार असून सदर मार्गदर्शनाचा लाभ तालुक्यातील विद्यार्थी वर्गाला व्हावा यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन पोलादपूर तालुका रहिवासी संघातर्फे करण्यात आलं आहे. मुख्य संपादक संदीप जाबडेसह Kokan News Marathi, Pune.